ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी श्री चंद्रप्रकाश मीना आणि श्री राहुल गुप्ता यांची निवडणूक खर्च निरीक्षक म्हणून नियुक्ती जाहीर करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारत निवडणूक आयोगाने या दोघांची खर्च निरीक्षक म्हणून नियुक्ती जाहीर केली आहे. श्री चंद्रप्रकाश मीना आणि राहील गुप्ता हे भारतीय महसूल सेवेतील अधिकारी आहेत. श्री चंद्रप्रकाश मीना हे भारतीय महसूल सेवेतील 2010च्या बॅचचे अधिकारी आहेत, तर मीना हे 25 ठाणे लोकसभा मतदारसंघातील 148, 150 ऐरोली, 151 बेलापूर या विधानसभा मतदारसंघांसाठी कार्यरत असणार आहेत. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.